टाळ्या वाजवून आपण या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती दर्शवावी. ते या ताला
चल इकडं.
जेवढे त्यांनी समोर येऊन दर्शन घ्यावं.
चला पुढे दर्शन घ्या आणि चला पुढे दर्शन घ्या पुढे. विरुद्ध दिशेने कोणी येऊ नका. अडुले इकडे तोंड करून थांबा.
जेवढे त्यांनी सुद्धा सहभागी व्हावे.
हे जे समोर थांबले सगळ्यांना दर्शन बारीला उभे करा. दर्शन बारीला उभे करा. इथं मधून कोणाला घेऊ नका. इथून समोर मागच्या बाजूला दर्शन बारीला लोक थांबले.
समोर जाण्या, समोर येऊन दर्शन घेऊ शकता.
चला पुढे, चला बाजूला, चला पुढे, चला पुढे चला. आतमध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. ग्रामस्थ
आवाज
चला पुढे
कोण कोण जायचं?
चला. धक्काबुक्की करू नका, अजिबात धक्काबुक्की करू नका.
बस
शांततेत राहा. सर्वांना शांततेत दर्शन होईल.
लय गर्दी रे बेकार. हा
विरुद्ध दिशेने येणारे, विरुद्ध दिशेने येणारे, विरुद्ध दिशेने कोणी येऊ नका. दादा उठा जरा साहेब, तिथले दोन जण तिकडचे बाकी अजून कोणी असेल तर उठवा त्यांना. पोलीस आहेत का? पोलीस त्यांना पाठवा इकडे. अजून कोणी असतील तर, अजून कोणी पोलीस असतील तर पाठवा इकडे. शांततेत दर्शन घ्या. चला पुढे चला. विरुद्ध दिशेने
शांतते सर्वांनी दर्शन घ्यावे. आतमध्ये कोणालाही सोडणार नाही, गावकरी असू नाही तर पाहुणा असो, कोणाला सोडणार नाही आतमध्ये.
लय
चला. ओ ओ ताई, ओ ताई, तुमच्यामुळे विनाकारण इथं लोकांना यायला लागतंय. बाहेर थांबा प्लीज. कुणाला सोडू नका. आता काय माहितीये का, इथं सर्वांनी बाहेरून दर्शन घ्यावे.
लय बेकार गर्दी लय भीड मोकर लय बेकार आहे.
ना गर्दी नाही.
सावकाश,
गर्दी झालं.
आता तर कमी सकाळी लय असणार.
धक्काबुक्की करू नका.
आता तर कमी सकाळी असणार.
सकाळी लय रे.
त्या ठिकाणी
चला पुढे दर्शन घ्या आणि चला पुढे. मध्ये रस्त्यात कोणी थांबू नका.
पुढे भरपूर जागा आहे.
मध्ये रस्त्यात कोणी थांबू नका.
पुढं
बाहेर नाही, बाहेर दर्शन भेटलं असं बाहेर आहे ना.
पुढं पुढं पुढं
चला पुढे
आतमध्ये जाऊन.
पुढं पुढं
दर्शन घ्या, पुढे चला.
या महाराष्ट्राच्या भागामध्ये आपण जन्माला आलो की या महाराष्ट्राची, या
दर्शन घ्या, पुढे चला.
हा
भारतवर्षाची भूमी, या भूमीमध्ये आपल्याला जन्म मिळाला.
विरुद्ध दिशेने येऊ नका. दर्शन बारी आहे. दादा दळवी साहेब, तुमच्या मागचे सगळे लोक बाहेर पलीकडच्या बाजूला घ्या. सगळ्यांना सांगा, पूर्ण सर्वांना सांगा तिथल्या दर्शन बारीने यावं सका.
परम भाग्याची संगती असं संतांची सुद्धा नेहमी ठरलं. आणि त्यातल्या त्यात आपण जन्माला आलो संत ज्ञानेश्वर माऊलींच्या, जगद्गुरु तुकोबारायांच्या, छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमी आणि म्हणून या महाराष्ट्राचं गुणगान महाराष्ट्र रसात गाऊया.
चला पुढे, चला पुढे. चला पुढे,
ज्या भूमीमध्ये
चला यांना घ्या पुढे. इथे तिथे स्टॉप करा ना, स्टॉप करा दादा, कुणाला येऊन देऊ नका मागच्या बाजूने.
स्वराज्य उभं
एका वेळेस 4 ते 5 जण दर्शन घेतील, शांततेत दर्शन घ्या. चला पुढे दादा,
कोरून ठेवला.
चला पुढे,
भूमीला वंदन करूया. या महाराष्ट्र
चला पुढे, चला पुढे, चला पुढे. समोरचे उद्या सकाळी या तुम्ही.
फक्त जायचंय का? हा.
चला पुढे, फोटो काढणारे एक रुपया पुढे चला. मध्ये कोणीही थांबू नका, मध्ये कोणी थांबू नका. चला दादा फोटो काढणारे, फोटो बाहेरूनच घ्या, लांबून घ्या फोटो. चला ताई चला पुढे, ताई चला पुढे, चला पुढे, चला पुढे. आजच्या दिवस सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपण किंवा आपले नातेवाईक यांना आतमध्ये सोडण्यासाठी आग्रह करू नये. महाराष्ट्र तसेच देशभरातून लाखो शंभू भक्त या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांच्या या भावना आहेत की कोणालाही आतमध्ये सोडू नये.
वरती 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 लवकर लवकर.
चला पुढे चला,
परत या.
सगळं मागे सरका, सरका मागे. चला पुढे, चला पुढे, चला पुढे. हा फोटो मागच्या बाजूनेच घ्या असा. चला दीदी पुढे, बंद. चला दादा सरका बाजूला. चला एका वेळेस 4 ते 5 जण दर्शन घ्या. चला पुढे, एका वेळेस 4 ते 5 जण दर्शन घेतील. चला फोटो मागूनच घ्या. कुणालाच सोडू नका आज, कृपया कुणालाच सोडू नका आज.
चला, एका वेळेस 4 ते 5 जण दर्शन घेतील. चला पुढे, चला पुढे. फोटो मागूनच घ्या. कोळेकर मॅडम, कोळेकर मॅडम, इथे बंदोबस्त पाठवा. इथे समोरच्या बाजूच्या बाजूला थांबलेले आहेत पोलीस स्टेशनचे स्टाफ, त्यांना इथे पाठवा. चला, एका वेळेस 4 ते 5 जण दर्शन घेतील. चला पुढे, फोटो मागूनच घ्या. चला पुढे, पुढे घ्या, पुढे घ्या. चला चला पुढे, फोटो मागूनच घ्या. फोटो काढणारे मागूनच फोटो घ्या. इथे फक्त दर्शन घ्या आणि चला पुढे.